असणारी बालशाहीर ओवी काळे, वय वर्ष पाच, हिनं लोकशाहीवर या ठिकाणी एक अत्यंत सुंदर असा पोवाडा या ठिकाणी खऱ्या अर्थानं तयार केलेला आहे आणि म्हणून तिचा पोवाडा सादर करण्याची मी तिला या ठिकाणी विनंती करतो. आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात बालशाहीर कुमारी ओवी प्रसाद काळे.
Hello hello.
नमस्कार, मी बालशाहीर ओवी प्रसाद काळे. माझा आजचा विषय आहे लोकशाहीचा प्रवास. मित्रांनो, ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, शिवरायांची जयंती साजरी करून त्यांच्यावर जगातील पहिलं पुस्तक लिहिणारे महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या शिक्षणाचा वटवृक्ष कर्मवीर भाऊराव पाटील. अरे, लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांकडून आणि लोकांसाठी चालवलेलं राज्य. लोकशाहीचा प्रमुख आधार म्हणजे जनता, पण ती आज खऱ्या अर्थाने राष्ट्रभक्तीने प्रेरित नाही. तिला नाही देणे घेणे निवडणुकीशी. म्हणूनच महात्मा गांधीजी म्हणत असत की ज्या देशाची जनता खऱ्या अर्थाने साक्षर नाही ते देशाचे भवितव्य अंधकारमय असते. जागृत जनता हाच प्रमुख लोकशाहीचा आधार आहे. भ्रष्टाचार असेल तर देश कसा प्रगती करणार? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र निवडणूक आयोग निर्माण केला, पण हे आम्हाला कळायला हवं. यासाठी टी एन शेषन राहावे लागेल. निवडणूक प्रक्रिया क्लिष्ट, भ्रष्टाचार, गुंतागुंतीची झाली व ज्याच्यात साम दाम दंड भेद या एकाच चालकाच्या नीतीचा अवलंब करण्याची ताकद आहे तोच नेता होतो. कारण निवडणूक म्हणजे करावे लागते वोट कॉम्प्युटिंग आणि बोगस मतदान आणि धर्मदान. धर्म, जात, पैसा, बाटली या सर्वांचा वापर होतोय. सर्वसामान्य जनता उदासीन आहे. लोकशाहीचा तो आत्मा मुक्त नसेल तर लोकशाही कशी टिकणार? आज आम्हाला लोकशाही तरी पाहिजे. ज्यावेळी अधिकाराचा प्रश्न येतो त्यावेळी आम्हाला संविधान पाहिजे असतं, पण ज्यावेळी ओळख सांगण्याचा प्रश्न येतो त्यावेळी आम्हाला धर्म पाहिजे असतो. ही वस्तुस्थिती आपण देशामधून समजून घेतली पाहिजे. उद्देशिकाच्या प्रारंभीच म्हणले आहे की आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा निर्धार करतो व त्यातल्या एका एका शब्दाचा उद्देश किती व्यापक आहे याचा विचार करू लागतो. तेव्हा त्या उद्देशाप्रमाणे आता समाज निर्माण झाला आहे का व त्याचप्रमाणे आजची लोकशाही सर्व काही आहे का हे प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारले तर आजच्या लोकशाहीचे खरे चित्र आपल्या समोर उभे राहील. जाती जातींचे मोर्चे वेगवेगळ्या हक्कांची मागणी करतात, तेव्हा आजची लोकशाही तोंबच हसू लागते. पूज्य महात्मा गांधीजींनी म्हटले होते की सत्ता कुणाकडे आहे यापेक्षा सत्तेचे सिंहासन ठरवणारे स्वतः जागृत आहे का, हा प्रश्न मला सर्वात महत्त्वाचा वाटतो. मित्रांनो, मी आणखी खूप छोटी आहे, परंतु आज भारतात सत्तेसाठी जे काही चालले आहे ते अत्यंत भयानक आहे. रोज हिंदपातीवरचे आरोप चर्चा ऐकून मला कालच्या नाही, आजच्या नाही, तर उद्याच्या पिढीच्या उद्याचे लोकशाहीचे भयानक चित्र मला दिसू लागते. जागृत मतदान हाच प्रमुख लोकशाहीचा आधार आहे. अडीच हजार वर्षांपूर्वी एरिस्टॉटलने सांगितले होते की तुमच्या देशातील नेते, तुमचे राजकर्ते भ्रष्ट असतील तर त्या ठिकाणी त्यांना निवडून देणारी, त्यांच्या आधिपत्याखाली राहणारी जनता सुद्धा तितकीच अभ्रष्ट असते. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईमध्ये एक मोर्चा काढला. त्या मोर्चामध्ये एक नारा असा होता की ये आझादी झूठी है, इस देश की जनता भूखी है. या नावाखाली मुंबईमध्ये प्रचंड मोठा सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा मोर्चा या मुंबईमध्ये झाला. लोकशाही तेव्हाच सार्थक होते जेव्हा त्या लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग असतो आणि लोकशाहीमध्ये आपला सहभाग किती आहे याचा आपण विचार केला पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या जनतेने स्वतःहून विचार केला पाहिजे की आपल्याला आपल्यासाठी जी लोकशाही आणायची आहे किंवा पैशांची पैशाकरिता आणि पैशांसाठी जी लोकशाही आपल्याला आणायची आहे याच्यातून आपण ठरवलं पाहिजे. व जाता जाता एवढंच म्हणते की पुन्हा माणसाने माणूस म्हणून जगावे, पुन्हा माणसाने माणूस म्हणून जगावे, पुन्हा एकदा सौंदर्य विश्वास उरावे, आम्हा स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव, तुटलेल्या पंखांना पुन्हा आकाश दिसावे, तुटलेल्या पंखांना पुन्हा आकाश दिसावे. मतदान नोंदणी करा, नैतिक मतदान करा, प्रलोभनाला बळी पडू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
जोरदार टाळ्या. खऱ्या अर्थानं भारताचे भावी मतदार अगदी या पद्धतीने असतील तर लोकशाहीला खऱ्या अर्थानं अत्यंत चांगले दिवस या ठिकाणी आहेत. आणि म्हणून पुन्हा एकदा बालशाहीर ओवी काळे वय वर्ष पाच त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे. धन्यवाद. यानंतर स्वीप अंतर्गत या ठिकाणी.